आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. रक्तदान करून दसरा मैदान चौक परिसरात माता रमाई यांची जयंती करण्यात आली साजरी. धुळे शहरातील दसरा मैदान चौक परिसरात स्टेशन रोड मित्रमंडळाच्या वतीने रक्तदान करून त्यागमूर्ती माता रमाई यांची जयंती मोठ्या उत्साहात अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत साजरी करण्यात आली. सामाजिक भावना डोळ्यासमोर ठेवत बुधवारी 7 फेब्रुवारी रोजी 1 वाजेनंतर भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. सदरचे हे रक्तदान शिबिराचे तिसरे वर्ष असून अनेक मान्यवर पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत सदर भव्य रक्तदान शिबिर या ठिकाणी घेण्यात आले. तर या रक्तदान शिबिरामध्ये मोठ्या संख्येने रक्तदात्यांनी सहभाग घेत आपला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. उपस्थितांना रक्तदानाचे महत्त्व देखील पटवून देण्यात आले. तर सहभागी रक्तदात्यांना या ठिकाणी भेटवस्तू व प्रमाणपत्र देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. स्टेशन रोड मित्रमंडळाचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने या शिबिरात उपस्थित होते.
सर्वांना मानाचा जय भीम. सालाबादाप्रमाणे यावर्षी स्टेशन रोड मित्र मंडळाच्या वतीने आम्ही रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. तरीही या रक्तदान शिबिराला उत्स्फूर्त प्रतिसाद आंबेडकरी अनुयायांनी दिलेला आहे. तसेच सर्व मित्र परिवाराने धुळे शहरातून इथे हजेरी लावले आहे. तरी समाजातील ज्येष्ठ शंकरांना खरात यांनी इथं रक्तदान केलेले आहे. तरी सर्वांचे आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो व आमच्या रक्तदान शिबिराला सर्वांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचे आम्ही धन्यवाद मानतो. स्टेशन रोड मित्रमंडळ सर्वांचा आभार राहील. जय भीम. तिसरं वर्ष पूर्ण होणार आहे आणि आम्ही रमाई जयंतीचा हा संकल्प आम्ही अजून अखंड पायंडा पूर्ण ठेवणार आहोत. जय भीम.
महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.